मित्रांनो, मांजर भलेही दिसायला खूप छोटी असली तरी तिच्यातली हिंमत मात्र सिंहासारखी असते. तुम्ही कधी विचार केला आहे का की मांजर आणि साप एकमेकाशी भिडले तर पुढे काय होईल? सोशल मीडियावरती सध्या असाच एक व्हिडिओ viral होत आहे, जो पाहून नेटकरी देखील थक्क झालेले आहेत. या व्हिडिओमध्ये एक साप आणि मांजर एकमेकाशी भिडताना पाहायला मिळते आणि या लढाईचा जो निकाल आलेला आहे तो शेवटी तुम्हाला आश्चर्यकारक असा असणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते मित्रांनो, एकीकडे आहे चतुर आणि शातीर मांजर आणि दुसरीकडे आहे धोकादायक विषारी साप. सुरुवातीला तर साप मांजरावर भारी पडताना आपल्याला पाहायला मिळते, कारण त्याने मांजराला पकडून ठेवलं होतं आणि चावण्याचा प्रयत्न करत होता. पण काही क्षणातच परिस्थिती पूर्णपणे पलटते. मांजर सापावर भारी पडते, ती सापाचे तोंडच पकडते आणि आपल्या टोकदार दातांनी त्याला चावण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे साप छटपटू लागतो. म्हणूनच म्हणतात की मांजर दिसायला भलेही छोटी असली तरी मात्र प्रत्यक्षात ती खूप धोकादायक असते आणि विषारी सापाला देखील ही गोष्ट कळून चुकले. हा अंगावर काटा आणणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती अमेझिंग साईट्स नावाच्या एक्स अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून 31 सेकंदाच्या या व्हिडिओला आतापर्यंत 33,000पेक्षा जास्त लोकांनी पाहिलं असून विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. त्यातील एका युजर्सनं म्हटलंय, ही मांजर तर वाघिणीच निघाली. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, जर भीती वाटत असेल तर ही मांजर बॉडीगार्ड बनवून घ्या. तर एका युजर्सनं म्हटलंय, हा व्हिडिओ पुन्हा एकदा सिद्ध करतो की हिंमत शरीराच्या आकाराने नाही तर मनाच्या ताकदीने ठरते. सोशल मीडियावरती हा viral झालेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.